नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर TRTI पोर्टलमार्फत ज्या CET परीक्षा झाल्या विविध स्पर्धा परीक्षांच्या प्रशिक्षण योजनेकरता, तर याचा निकाल प्रसिद्ध करण्यात आला. त्याचबरोबर पाहू शकता की महाज्योती अंतर्गत जो निकाल आहे तो लांबवण्यात आलेला आहे. तर या संदर्भात संपूर्ण परिपत्रक देखील प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर यामध्ये महाज्योतीमार्फत राबवण्यात येणाऱ्या 2024 करता विविध स्पर्धा परीक्षांच्या प्रशिक्षणासाठी जी पूर्वपरीक्षा घेण्यात आली, तर याकरता एक नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये महाज्योती आणि शासनामार्फत कार्यरत असणाऱ्या अन्य संस्था यामधील विद्यार्थ्यांना परीक्षा पूर्व प्रशिक्षण देण्यासाठी प्रशिक्षण संस्थांची निवड करण्याचे काम स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण अंमलबजावणी समितीद्वारे करण्यात येते. परंतु या समितीद्वारे जे निवड यापूर्वी करण्यात आली यांच्या संदर्भात अनेक तक्रारी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे महाज्योतीच्या संचालक मंडळाने या तक्रारींची दखल घेतलेली आहे आणि विद्यार्थ्यांना क्वालिटीचे शिक्षण व प्रशिक्षण मिळावे आणि प्रशिक्षण संस्था निवडीच्या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारची तक्रार असू नये आणि भविष्यात कोणत्याही न्यायालयीन प्रकरण उद्भवू नये या सर्व बाबींचा विचार करून महाज्योतीच्या संस्थेच्या संचालक मंडळाने समितीद्वारा केल्या जाणाऱ्या संस्था निवडीच्या प्रक्रियेमधून बाहेर पडण्याचा निर्णय हा आता घेण्यात आला आहे. तर अशा प्रकारचं परिपत्रक आहे आणि यामध्ये महाज्योतीच्या संचालक मंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार याबाबतची सर्व वस्तुस्थिती शासनाला कळवण्यात आलेली आहे. त्यामुळे शासनाकडून या संदर्भात अंतिम निकाल प्राप्त होईल आणि त्यानंतर प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाणार आहे. तर लक्षात घ्या, तर ही गोष्ट शासनाला कळवण्यात आलेली आहे. शासनाचा निर्णय जोपर्यंत होत नाही तर तोपर्यंत हा निकाल प्रसिद्ध करण्यात येणार नाहीये. तर याकरता निश्चित कालावधी लागणार आहे आणि संस्था निवडीबाबतचा अंतिम निर्णय झाल्यानंतर सर्व परीक्षांचे निकाल जाहीर करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजेच महाज्योतीमार्फत जी CET परीक्षा घेण्यात आली याचा निकाल आता उशिरा लागणार आहे, कारण का जोपर्यंत शासनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत हा निकाल लागणार नाही. याचबरोबर सारथी अंतर्गत देखील निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. तसेच पाहू शकता की बार्टी मार्फत देखील अद्याप निकाल प्रसिद्ध करण्यात आले नाही आहे. निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या ठिकाणी दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात डिटेल माहिती करता Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.